झिमझिम पाऊस पडू लागला. तिनेही पोपटाची तळमळ उठली होती. दरवाजा उघडून बघितला तर हे काहीतरी आनंद घ्यायचा होता. म्हणलं ह्यांना साहजिकच झिमझिमीचा आनंद घ्यायचा आहे. वरी तोंड करून ते पाण्याला पकडाय बघायला लागले. चला म्हणलं आपण उलीशी ह्यांना मदत करूया. खालची जाळी काढली आणि वरी जाळी ठेवली, जेणेकरून त्यांना ते पाण्याचे थेंब अंगावर घेता यावे. आनंद वाटला. सुरुवात मोगलीनंच केली. मोगली गेला. आता एका साईडला मोगलीला पंख आहेत आणि एका साईडला नाही. हेच जर निसर्गामध्ये असला असता आणि त्याला दोन्ही पंख असते तर किती भारी उडला असता. किती आनंद व्हायला लागला. आनंदानं असं तोंड वर असं फाकून, दोन्ही पंख फाकून असं पूर्ण थेंब अंगावर घ्यायला बघायला लागला. लवकरच त्याचे पंख आल्यानंतर आपण त्याला निसर्गात सोडणार आहेत. पण त्याला 4 महिने झाले, त्याला पंख आले नाहीत एका साईडला. बहुतेक त्याची काहीतरी एका साईडच्या पंखाच्या अडचणाच आहे. पलीकडून आपले चिंकी आणि पिंकी. चिंकी उत्साहामध्ये असती, लगेच मुगला पकडण्यासाठी असं शर्त लावायला लागली. मोगली पळाला पुढे. ही पिंकी आपलं खालूनच बघायला लागली की ह्या दोघाचं काय चाललंय. ते नाही जास्त पडत, खाण्यामध्ये जास्त नसतंय, कोणत्याही गोष्टीमध्ये निवांत असतंय. पण चिंकी आपलं तिकून लांबून आपल्या आता मुगला धरायला येऊ लागली. बघून भारी वाटतंय. जितक्या दिवस आहे तितक्या दिवस आपल्याकडे हे आनंदाने ठेवायचे, आनंदानं आपल्याकडे राहते ह्याचे प्रयत्न करायचे. आता आपल्याला लवकर घर बदलायचं आहे, पण त्यांच्या आधी त्यांची तयारी करायची. पण त्यांचं हे शिवना पाणी खेळणं, त्यांचं हे निसर्गाचं आनंद घेणे, पावसाचा आनंद घेणे बघून भारी वाटते. खरंच हेच जीवन आहे. पुन्हा हे निसर्गात असतील, पण जोपर्यंत आपल्याकडे आहे तोपर्यंत आपण आनंदाने यांचा आनंद बघूया. चला, काय नवजून असलं तर कळवत राहील. ओके, धन्यवाद.